सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने बेरजेचं गणित मांडलं तरी कोणता चमत्कार घडणार याचं उत्तर येणारे दिवसच देतील.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाकडं राज्याचं लक्ष लागलंय. इथून दोन्ही उमेदवारांसह दिग्गज नेते शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील नुकतेच एकत्रित आले. यापूर्वी अशा वातावरणात काँग्रेस राष्ट्रवादीनं दोन्ही गड सर केले होते. आताही बेरजेचं गणित घातलं जात आहे. यातून कोणता चमत्कार घडणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सोलापुरातून प्रणिती शिंदे या फाईट देत आहेत. यामुळं इथली लढत प्रतिष्ठेची ठरते. तिकडे मोहिते पाटील यांच्या करिश्म्याचा सवाल आहे. दोन्ही मतदारसंघही लागून आहेत. दोन्हीकडच्या उमेदवारात कोणत्याही परिस्थितीत आव्हानं पेलण्याची क्षमता आहे. असं असलं तरी राजकारणात बेरजेला मोठं महत्त्व आहे. भाजपाविरुद्ध लढताना आम्ही एकत्रित आहोत असा संदेश नुकताच दिला गेला. कार्यकर्त्यांसाठी ही ऊर्जा ठरलीच. शिवाय सोलापूर माढा असं घातलेलं गणित आणि त्यावर शरद पवार यांचं असलेलं लक्ष यातून वातावरण पुरतं ढवळून निघालं हे तितकंच खरं.